तर हे पॅटर्न तुम्हाला कसे ऑर्डर करायचे आहेत त्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर देते, करू शकता. जसे पॅटर्न ठेवून घेतले तशीच मी मार्किंग केलेली आहे आणि कटिंग टक्स तुम्हाला मी तयार दिलेला आहे, तो तुम्हाला डायरेक्टली सरळ असा टाकायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघू शकता कटोरीचे टोक किती एकदम परफेक्ट आलेला आहे, एकदम टोकदार टोक पॅटर्नला असं लावून घेणार आहेत. क्रॉसपट्टीच्या जॉईंट देखील समोरासमोर आलेला आहे, एवढाच आपण खालीवर झालेला नाहीये. टक्स घेतल्यामुळे काय झालं, हे कॉर्नर खाली आलेले आहेत. इथं बघा टक्सच्या जागेवर टक्सच्या जागेवर आपल्याला नॉर्मल अशी छोटीशी प्लेट घ्यायची आहे, बिलकुल किंचित अशी छोटीशी मी प्लेट घेतलेली आहे. ज्या प्लेट घेतलेले होते त्या प्लेट इथं पसरलेले आहेत, म्हणजे या बरोबर स्लीव माझी एकदम तंतोतंत अशी पुरून गेलेली आहे आहे. आणि गळ्यामध्ये आपण काहीच चेंजेस केलेले नंतर आपण शिवत असताना तुम्ही बघितलं असेल, आणि इतकं सुंदर हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने ब्लाऊज शिवू शकणार. तर मग मैत्रिणी, रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत तयार पेपर पॅटर्नचा वापर कसा केला जातो किंवा पेपर पॅटर्नची क्वालिटी कशी आहे हेच मी तुम्हाला इथं दाखवते. बघू शकता कार्डशीटवाले जे पेपर होते पॅटर्न ते लगेचच आपले असे फाटतात किंवा पाणी वगैरे पडलं तर तो कागद असा विरघळतो आणि मग लगेच तुटून पडतात. पण आता हे जे काही पॅटर्न आहेत ना माझे ते एकदम टिकाऊ असणार आहेत. एकचदा तुम्ही ऑर्डर केली का तुमच्याकडे कायमस्वरूपी अशी राहतील असे पॅटर्न मी इथं तयार केलेले आहेत. तर हे पॅटर्न तुम्हाला कसे ऑर्डर करायचे आहेत त्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हॉट्सअप नंबर देते. तुम्ही त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा की आम्हाला पॅटर्न हवे म्हणून, लगेचच तुम्हाला सर्व प्रकारच्या पॅटर्नची तिथं माहिती मिळणार आहे. आणि भरपूर मैत्रिणींना आतापर्यंत ऑर्डर केलेली आहे, त्यांच्यासाठी खरं खास हा व्हिडिओ आहे की पॅटर्नचा वापर तुम्हाला कसा करायचा आहे. तर बघा तयार पॅटर्न मी असे ठेवून घेतलेले आहेत. फक्त स्लीवची उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, जसं मी ॲडजस्ट केलेलं आहे इथं असं, आणि या पद्धतीने मग तुम्ही कटिंग करू शकता. जसे पॅटर्न ठेवून घेतले तशीच मी मार्किंग केलेली आहे आणि कटिंग देखील मी ते त्या पद्धतीने करून घेतलेली आहे. आता अस्तरची कटिंग झाल्यावर आपण मेन कापडवर कटिंग करणार. तर बघा माझ्या स्लीवला जॉईंट येणार आहे, जसं की तुम्ही बघितलं मी एकाच बाजूला जॉईंट स्लीवला देणार आहे. आता हे कटिंग झालेले पॅटर्न जे आहेत ते आपण व्यवस्थित जसे मार्क केले तसेच कट करून घेतलेले आहेत. तर हे पॅटर्न जे आहेत ते मी अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करते की कुठं कसं पॅटर्न माझ्या ॲडजस्ट होणार आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने ब्लाऊज पीसवरती त्यांना ठेवून कट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर आता राहिला प्रश्न बऱ्याच मैत्रिणींच्या मनात असा आहे की ताई आम्हाला जर का उंचीला पॅटर्न वाढवायचे असतील, कमी जास्त करायचे असतील तर मग ते कसे करायचे, यावर मी सविस्तर एक नेक्स्ट व्हिडिओ बनवेल, तो तुम्ही नक्कीच बघा. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पॅ पेपर पॅटर्न ठेवून कटिंग आणि स्टिचिंग कशा पद्धतीने करू शकता, ब्लाऊज फिटिंगला कसं येणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता इथं माझे जे ब्लाऊज आहे ते बघा मी असं अस्तर त्याला जॉईंट करून घेतलेलं आहे आणि आता आपण इथं कटोरीला टक्स घेणार आहेत.
ठीक आहे, तर टक्स घेण्याच्या आधी बघा इथं मी काय करते, गळ्यापासून असं अडीच इंचावर मी पॉईंट लावलेला आहे आणि हलकासा असा राऊंड शेप मी टक्सपर्यंत देते. टक्सचा जो पॉईंट आहे ना तिथपर्यंत मी असा राऊंड शेप देऊन घेतलेला आहे. गळ्यापासून अडीच इंच मोजेत मी हा राऊंड दिलेला आहे. तर हा जो काही राऊंड शेप आहे तो दुसऱ्या बाजूला उमटवण्यासाठी मी अशा पद्धतीने प्रेस केलेला आहे आणि तिथं आपण आता टिप अशी टाकून घेतोय. तर हा राऊंड मी का म्हणून दिला हे तुम्हाला पुढे कळेलच, कारण हे बघा हे जे ब्लाऊज आहे ते मी माझ्या स्वतःसाठी बनवून घेते आणि कटोरीचा आहे तुम्हाला पॅटर्न दाखवायचे आहेत की कटोरीचे ब्लाऊज कशा पद्धतीने येते आपल्या पॅटर्नवरून म्हणून. तर बघा हा टक्स तुम्हाला मी तयार दिलेला आहे, तो तुम्हाला डायरेक्टली सरळ असा टाकायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघू शकता कटोरीचे टोक किती एकदम परफेक्ट आलेला आहे, एकदम टोकदार टोक आलेला आहे आणि यालाच म्हणतात एकदम परफेक्ट अशी कटोरी. ज्या कटोरीचे टोक असं परफेक्ट आलेलं असतं ना तीच कटोरी एकदम छान अशी तयार होते. आता इथं बघा जी मी लाईन मार्किंग करून घेतली ना राऊंड शेपमध्ये, त्या लाईनवरून मी इथं टिप टाकून घेते. तर कारण सांगते की मला टोक जे असतात ना ते मला टोक आवडत नाही, म्हणून मी इथं असं राऊंड शेपमध्ये मार्किंग करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथं माझी कटोरी प्रिन्सेस कट कटोरीमध्ये तयार झालेली आहे. म्हणजे प्रिन्सेस कटचा जो कट येतो ना त्या टाईपमध्ये मी कटोरी माझी इथं तयार करून घेतली. तुम्हाला दाखवणे म्हणून मी तुम्हाला एक टक्स टाकून दाखवला की कटोरीला तुम्हाला अशी नेहमी ब्लाऊज प्रत्येकच जी शिवण काम करणारी मैत्रीण आहे ती असेच ब्लाऊज शिवते कटोरीचे, फक्त वन टक्स घेऊन, जसं मी इथं घेऊ घेऊन दाखवला तुम्हाला. त्यानंतर राहिला प्रश्न माझा, तर मला ते टोक नकोय म्हणून मी अशा पद्धतीने कट ड्रॉ केला आणि तसाच स्टिच करून तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता ही कटोरी आपली तयार झाली. याला आपण साईड पॅटर्नला असं लावून घेणार आहेत. ठीक आहे, दोन्ही बाजूचे बरोबर मी तयार करून घेतलेले आहेत. आता कटोरी लावताना सर्वप्रथम आपल्याला सुरुवात वरून करायची असते. वरच्या बाजूने सुरुवात केली की आपल्याला कुठलंच पार्ट ताणतून करायचं नसतं. अगदी अलगद हाताने तुम्ही जर का लावायला घेणार तर बघा एकदम परफेक्ट अशी कटोरी मला इथं पुरून गेलेली आहे. साईड पॅटर्न पण जास्त झालेला नाही आहे किंवा कटोरी पण आपली जास्तची झालेली नाही आहे, एकदम बरोबर आलेली आहे, बघू शकता अशा पद्धतीने. आता सेम दुसऱ्या बाजूची कटोरी आपण खालच्या बाजूने जोडायला घेणार. कमी जास्त येते का असं चेक करायचं असतं आणि मग तसं बघत आपण इथं जोडायला घेतलेलं आहे. आता प्र हे जे ब्लाऊज आहे त्यावर मी प्रत्येक पार्ट जोडत असताना कटोरी पॅटर्न जोडत असताना आपल्याला डबल टिप टाकायची असते. आता बघा आपण ही जी क्रॉस पट्टी आहे ते अशा पद्धतीने जोडायला घेतलेली आहे. पुढे मी थोडंसं पाव ते अर्धा इंच जे टोक असतं ना क्रॉसपट्टीचं ते सोडून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण टिप टाकून घेतोय. तर इथं सिंगलमध्ये आपली क्रॉसपट्टी निघत असते, तिला आपल्याला अस्तर लावत डबल करायची असते.
बघा आपण क्रॉसपट्टीला असं रोल करून घेतला आणि जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने घेत इथं एक काळजी घ्यायची असते की जो रोल केलेला असतो ना आपला कापडचा तो आतमध्ये यायला नको शिलाईमध्ये, याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. म्हणजे असं बोटाने चेक करत चालायचं आणि मग टिप टाकायची. आता डबल टिप इथं माझी टाकून झाली. त्यानंतर आपण हा रोल असं बाहेर काढलेला आहे. तर तुम्ही बघणार की किती सुंदर अशी फिनिशिंग आपल्या क्रॉसपट्टीला आलेली आहे, आतून तसंच बाहेरून एकदम दोन्ही बाजूने परफेक्ट असं फिनिशिंग आलेले आहे. आता दुसऱ्या बाजूची क्रॉसपट्टी जोडत असताना बघा कटोरीच्या टक्स ह्या बाजूला घ्यायचा आणि हा जॉईंटच्या टक्स त्या बाजूला, म्हणजे दोन्ही जे टोक असतात ना ते समोरासमोर यायला हवे. ही एकदम योग्य पद्धत आहे ब्लाऊज शिवून घेण्याची. विशेष म्हणजे कटोरीच्या ब्लाऊजमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी असतात ज्या तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या महत्त्वाच्या टिप आहेत ज्यामुळे तुमचं ब्लाऊज एकदम सुंदर असं फिनिशिंगमध्ये तुम्ही शिवू शकणार. ठीक आहे ना. दोन्ही बाजूचे आपले जे आहे ना ते पार्ट तयार झालेले आहेत. एक्स्ट्राचा पुढचा जो कापड होता तो मी इथं कट करून घेतलेला आहे. जो आपण थोडासा कापड सोडलेला असतो ना पुढे तो बरोबर आलेला असतो आणि मग तो आपल्याला इथं असा कट करायचा असतो. ठीक आहे. आता आपण इथं I hook पट्टी लावायला घेतलेला आहे. तर आय पट्टीसाठी बघा तुम्हाला बरोबर दीड ते दोन इंच रुंदीची पट्टी घ्यायची आहे. इथं माझी थोडी जास्तीची कट झाली, मी ती एक्स्ट्रा कट करते आणि दापटीप दिल्यानंतर आता आपण पूर्णपणे तिला अशी आतमध्ये फोल्ड करणार. एक फोल्ड अजून एक फोल्ड करायचं. तर ही झाली आपली हुक पट्टी. काच बटनवाला ब्लाऊज असेल तर यावर आपण काच करत असतो आणि आय हुकवाला ब्लाऊज असतं तर यावरती हुक लावले जातात. ठीक आहे. आता एकदम परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये आपली पट्टी इथं लावून झाली. तर आता इथं बघा आपण आय पट्टी लावायला घेतलेला आहे. आय पट्टीसाठी माझ्याकडे जो ब्लाऊज पीसचा कापड होता ना तो मी थोडं जास्तीचा कट केला, म्हणजे कमीत कमी चार ते साडेचार इंच रुंदीला, आणि त्याला मी डबल करत असं उलट बाजूने लावून घेतलेला आहे. आता ही वाढीव पट्टी असते आपली, आय पट्टी म्हणजेच वाढीव पट्टी असते. याला असं आपल्याला फोल्ड करायचं असतं. जी आपली पहिली टीप आलेली आहे ना जोडताना त्यावरच याचा फोल्ड यायला हवा, म्हणजे पूर्णपणे ही पट्टी वाढवायची असते. ठीक आहे ना. आता पहिल्या आईपासून मी सुरुवात केली. तुम्हाला जर का आईचं अंदाज जमत नसेल तर तुम्ही व्यवस्थित आधी मार्किंग करून घ्या. पाच ठिकाणी मार्किंग करा आणि पाच आई तुम्ही बनवू शकता. नाहीतर तुम्ही धाग्याचे देखील आय बनवू शकता, पण मी नेहमी मशीनचे बनवत असते आणि एकदम छान असतात हे आय देखील. तुम्ही बघू शकता की मी दाब असं हे करत मागे पुढे करत रिटर्नच्या टिप घेते, म्हणजे दोन दोन तीन तीन शिलाई माझ्या यावरती येत आहेत. यामुळे काय असतं की माझा जो आय आहे ना तो एकदम परफेक्ट असा मजबूत अस असतो आणि हुक देखील एकदम परफेक्ट अशी त्यामध्ये सेट होतात. तर बघा पूर्ण आपले पाचचे पाच आई इथं तयार करून झाले आणि आता एक्स्ट्राची पट्टी मी अशी कट केली. आता आपण इथं गळ्याला पट्टी लावून घेणार आहे.
खूप सिंपल अशा पद्धती मी तुम्हाला दाखवते. तयार पॅटर्नवरून ब्लाऊज तुम्ही असं तयार करू शकणार. बघा, तुम्हाला शिवताना काळजी घ्यायची आहे. आता माझा कटोरी क्रॉसपट्टीचा जो जॉईंट होता तो देखील परफेक्ट असा बरोबर आला. I hook पट्टीला मी थोडीशी लेवल केलेली आहे आणि इथं आता तुम्ही असा गळा मोजून चेक करू शकता. तुम्हाला जर का तुमच्या कस्टमरनुसार गळा मोठा करायचा असेल तर तुम्ही मोठा करू शकता, नाहीतर आपले गळे जे आहेत ते नॉर्मल असे म्हणजेच मीडियम साईजचेच आहेत. रेग्युलर साईज जे असतात ना त्या साईजचे मी सर्व पॅटर्नचे गळे घेतलेले आहेत. फक्त तुम्हाला जर का मोठा करायचा असेल याहून तर मग तुम्ही असा मोठा करू शकता. आता इथं बघा मी गळ्याला लावण्यासाठी पट्टी घेतलेली आहे. पुढे काट असल्यामुळे मी त्याला फोल्ड केलेले आहे असं बरोबर एक ते दीड इंच रुंदीला पट्टी घेतली आणि तिला मी डबलमध्ये फोल्ड करून लावते. इथं गोल आकारावरती मी प्लेट घेतल्या. लक्षपूर्वक तुम्ही बघणार तर तुम्हाला कळेल की जो राऊंड शेप होता ना कटोरीच्या, तिथं मी प्लेट घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. कारण जेव्हा आपण पट्टी लावून घेतो ना तेव्हा आपल्याला गळ्याला पट्टी लावत असताना प्लेट घेणं खूप गरजेचं आहे. कारण पट्टी लावतोय म्हणजे ती पट्टी आपल्याला आतमध्ये अशी व्यवस्थित सेट करायची असते, तेव्हाच तुमच्या गोल गळ्याला गोल आकार येणार आहे. बघा आता पूर्णपणे पट्टी मी आतमध्ये टाकली दाबटीप दिल्यानंतर. बघा आता आपण एकदम छान अशी टीप टाकून घेतो गळ्यावर. हवं तर तुम्ही यावरती नंतर हात शिलाई करू शकता, खूप सुंदर अजून अशी फिनिशिंग देऊ शकता, पण मी याला असंच राहू देणार आहे. एकदम परफेक्ट असा गोल आकार आपल्या गळ्याचा तयार झालेला आहे. तर आता इथं आपण वरून सुरुवात करतोय. ओके, अशा पद्धतीने आता आपण इथून अशी सुरुवात करतोय ना, तर इथं राऊंड शेपवरती आपल्याला परत तेच करायचं आहे, प्लेट घ्यायचे आहेत. एक दोन प्लेट तुम्ही इथं घेऊ शकता, दोन ते तीन प्लेट अशा छोट्या छोट्या घ्यायच्या. थोडा एक्स्ट्राचा कापड मी कट केला. आता परत त्याला फोल्ड करते. या सर्व फिनिशिंगच्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत तेव्हाच तुमच्या कामाला फिनिशिंग येणार आहे. भरपूर मैत्रिणी ब्लाऊज शिवतात पण मग फिनिशिंग येत नाही. तर फिनिशिंग तुम्हाला या कारणांमुळे येत नाही की तुम्ही बघत नाही वेळोवेळी. म्हणजे कसं आपण जेव्हा शिवत असतो ना तर दोन्ही पार्ट दोन्ही बाजूचे सारखे तयार होतात, मग ते आपल्याला सारखेच बघायचे पण असतात. बघा आता मी एक बाजूचं पार्ट तयार करून बाजूला ठेवलं, त्यानंतर मी दुसरं पार्ट घेतलेला आहे आणि त्याची देखील गळ्याची पट्टी एकदम परफेक्ट अशी मी इथं लावून घेतलेली आहे. किती सुंदर अशी फिनिशिंगमध्ये मी गळ्याला पट्टी लावून घेतली. आता हे फ्रंट पार्ट आपलं एकदम ओके झालेलं आहे. नंतर नेक्स्ट मी तुम्हाला बॅक पार्ट दाखवणार आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्ट असं I hook पट्टी देखील माझी कमी जास्त झालेली नाहीये, तंतोतंत आलेले आहे. क्रॉस पट्टीच्या जॉईंट देखील समोरासमोर आलेला आहे, एवढाच आपण खालीवर झालेला नाहीये. असं फिनिशिंगमध्ये तुम्ही देखील काम करू शकता. आता राहिलं आपलं बॅक पार्ट. तर बघा मैत्रिणींनो, हे जे पॅटर्न मी तुम्हाला शेअर केलेले आहेत ना त्यांना मी उतार ऑलरेडीचा दिलेला आहे. ठीक आहे ना, शोल्डरचा उतार मी दिलेलाच आहे.
तर तुम्हाला देण्याची गरज नाही आहे. इथं फक्त बघा मला गळा मोठा घ्यायचा होता म्हणून मी गळ्याचा जो आहे ना तो आकार असा मोठा करून घेतलेला आहे. तुम्ही असे बदल तुमच्या दिलेल्या पॅटर्नांमध्ये स्वतः करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता हा जो काही आहे तो गळा मी थोडा डीप केलेला आहे, माझ्यासाठी दहाचा पॅटर्नवरती नऊचाच आहे गळा, म्हणून मग मी माझा थोडा मोठा करून घेतलेला आहे. आता सीधा ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, त्यावर मी अस्तर ठेवून घेतलं आणि त्यानंतर मग आता मी इथं गळ्यावरती टिप टाकून घेणार आहे. तर आता हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे ना, यामध्ये मी फक्त गळा अल्टरचा करणार आहे, बाकी खाली कमरेला कंबरपट्टी लावणार आहे. तर कंबरपट्टी ज्या मैत्रिणींची सरळ येत नाही, असा राऊंड शेप तयार होतो किंवा पट्टी लावत असताना सल पडत असतील तुमचे, तर आता व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे कुठेच व्हिडिओ स्किप नका करू, कारण खूप महत्त्वाच्या टिप मी तुम्हाला इथं देते. आता आपण गळा जो आहे तो नेहमीप्रमाणे म्हणजे असा अल्टर करून घेणार, यावरती दाबटीप देणार, त्यानंतर पूर्णपणे अस्तर आतमध्ये सेट करणार आणि पूर्ण अस्तर स्टिच करत मग मी पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. बघा आता आपलं बॅक पार्ट जे आहे ते असं तयार झालेलं आहे. आता टक्स घ्यायचे आहेत, त्यासाठी मी बंद घडीकडून बरोबर साडेचारवर पॉईंट लावलेला आहे आणि कट लावून घेते की दोन्ही बाजूचे टक्स मला घेता येतील. आणि टक्स उंचीला बघा मी किती घेते, तर चारच इंच मी ते घेते गळ्याच्या खाली. जितका आपला डीप गळा असतो ना, गळ्याच्या खालीच तुम्हाला टक्स घ्यायचे असतात. जर का तुमचा टक्स गळ्याच्या वर गेला तर मग तुमचा जो गळा आहे ना तो शोल्डर उतरण्याची शक्यता असते, म्हणून होता होईल तोपर्यंत तुम्ही जो गळा असतो ना आपला मागचा त्याच्या खालीच तुमचे टक्स येतील असे घ्या. जसे की मी आता अडतीस मापासाठी देखील टक्स चार इंचावरच घेतलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे चार इंच उंचीला घेतलेला आहे. आता हे टक्स तुम्हाला देखील असे घ्यायचे आहेत. अजून परत एकदा सांगते की दिलेले पॅटर्न, जे पॅटर्न मी रेडी करते ना माझे स्वतःचे, त्या पॅटर्नवरून मी तुम्हाला हे ब्लाऊज शिवून दाखवते. आता बघा आपल्याला अशी परत घडी घालायची आहे. टक्स घेतल्यामुळे काय झालं, हे कॉर्नर खाली आलेले आहेत, बघू शकता बरोबर अर्धा इंचाने कॉर्नर खाली आलेले आहेत, अर्धा ते पाऊण इंच असा फरक पडत असतो. मग कमरपट्टी लावण्याच्या आधी याला सरळ करायचं आहे अशा पद्धतीने. आता एक लाईनमध्ये सरळ झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एक कमरपट्टी घ्यायची आहे आणि इथं बघा टक्सच्या जागेवर टक्सच्या जागेवर आपल्याला नॉर्मल अशी छोटीशी प्लेट घ्यायची आहे. बिलकुल किंचित अशी छोटीशी मी प्लेट घेतलेली आहे. या प्लेटचा काय फायदा होईल हे पुढे तुम्हाला बघायला मिळेल. सेम दुसऱ्या टक्स जवळ देखील मी छोटी एक प्लेट घेतली. त्यानंतर यावरती आपल्याला दापटीप टाकायची आहे. पूर्ण फिनिशिंगमध्ये आणि एकदम प्रोफेशनल पद्धतीत तुम्हाला इथं ब्लाऊज बघायला मिळते, ते देखील बुटीक स्टाईलमध्ये. म्हणजे शॉपवर जसे ब्लाऊज शिवले जातात ना आणि मग कस्टमर देखील आपल्याला दोन पैसे जास्ती देऊन जातात शिलाईचे, तर ते ह्याच फिनिशिंगसाठी आणि ह्याच क्वालिटीसाठी असतात, जे मी तुम्हाला इथं दाखवते. बघा आता थोडं पाव इंच मी फोल्ड करत पूर्णपणे जे कापड आहे ना पट्टी, ती पूर्ण आतमध्ये अशी फोल्ड केलेली आहे. म्हणजे मागच्या बाजूला पूर्ण पट्टी टाकली आणि ज्या प्लेट घेतलेले होते त्या प्लेट इथं पसरलेल्या आहेत. म्हणजे यामुळे काय झालं की आपली कमरेला पट्टी जी आहे ती एकदम सरळ अशी लावली गेलेली आहे. ठीक आहे ना, कारण वरचा पार्ट पसरट असतो आणि खालचा निमुळता असतो, म्हणून पट्टी तुम्हाला वरती पुरत नाही बरोबर, म्हणून तिथं प्लेट घेण्याची आपल्याला गरज असते. ठीक आहे, एकदम फिनिशिंगमध्ये आपली कमरेला पट्टी लावून झालेली आहे, बघू शकता कुठंच सल पडलेला नाही आहे आणि एकदम परफेक्ट असा राऊंड शेपमध्ये माझा गळा देखील इथं तयार झालेला आहे. आता आपल्याला बॅक आणि फ्रंट असं एकमेकांवर ठेवत असं चेक करायचं आहे आणि बघायचं की थोडं कमी जास्तपणा काही झालेला आहे का, वाटतोय का, तर नॉर्मल असं त्याला लेवल करायची आहे. ठीक आहे, जसं मी केलेलं आहे बिलकुल अगदी एक धागा एवढाच माझा कापड जास्तीचा होता तेवढा मी कट केला. आणि ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना हे तुम्हाला देखील करणं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्हाला फिनिशिंग मिळणार आहे. ठीक आहे, आता सेम पद्धतीने मी दोन्ही बाजूचे शोल्डर असे जॉईन करून घेते. तर दोन्ही बाजूचे शोल्डर जे आहेत ते आपले अशी मस्त स्टिचिंग करून झाले, त्यावर मी इंटरलॉक केलेला आहे आणि त्यानंतर आपण शोल्डर असे बघणार. बघा एकदम परफेक्ट येत आहेत, तरी देखील मी इथं सेप देते. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला वारंवार करणं गरजेचे आहेत. ठीक आहे, आता आपण बघा बॅकपार्टची घडी अशी व्यवस्थित केलेली आहे, आय पट्टी पुढे सोडलेली आहे, त्यावर आपण ही हुक पट्टीवालं जे पार्ट आहे ते ठेवून घेतलेलं आहे बरोबर. आणि आता या बाजूला बघा जेवढं एक्स्ट्रा येत आहे ना तेवढं आपण कट केलेलं आहे. इथं कमरेच्या चौथा प्लस बरोबर शिलाई मार्जिन दीड ते दोन इंच राहते का तुमची शिल्लक दीड ते पावणे दोन. परत वर देखील मी तसंच चेक केलेलं आहे, माझं बरोबरच आलेलं आहे कारण पॅटर्न आपले परफेक्ट आहेत. ठीक आहे ना. आता इथं बघा इथं आपला कमी जास्तपणा झालेला आहे का, तर हो. आणि मग तो आपल्याला असा दोन इंचापर्यंत सरळ करायचा आणि राऊंड पुढे कंटिन्यू करायचा आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई हा एवढा फरक का म्हणून पडला, तर हा हे मी तुम्हाला इथं एक सांगते की आपण जो बॅक पार्टला अर्धा ते पाऊण इंच कट केलेला आहे ना कापड कमरपट्टी लावताना, त्यामुळेच आपले हे पार्ट वरती एक्स्ट्राचे गेलेले आहेत फ्रंट पार्टचे. ठीक आहे ना. ज्या मैत्रिणी नेहमी शिवणकाम करतात त्यांना ह्या गोष्टी लगेचच कळतात. आता स्लीव देखील एकदम परफेक्ट आपली पॅटर्नवरूनच कटिंग केलेले आहे. तर तुम्ही बघू शकता स्लीव मला एकदम तंतोतंत अशी पुरून गेलेली आहे. ठीक आहे ना, बरोबर अशी व्यवस्थित. तर बाही लावत असताना पण आपल्याला कुठलाच पार्ट असा ताणायचा नाहीये, अगदी अलगद हाताने आपल्याला बाही लावून घ्यायची असते. बाही वरूनच लावायची, जशी मी तुम्हाला लावून दाखवते. बघा बॅक आणि फ्रंटला बरोबर स्लीव माझी एकदम तंतोतंत अशी पुरून गेलेली आहे, कुठंच मला कमी पडलेली नाहीये. भरपूर मैत्रिणींची हीच एक कंप्लेंट असते की ताई आम्हाला स्लीव पुरत नाही पुरत नाही. तर तुम्ही जेव्हा काही पॅटर्न यूज करणार आणि पॅटर्नचा वापर करत तुम्ही ब्लाऊज शिवून घेणार तर मात्र तुम्हाला नक्कीच बाही पुरणार आहे. आणि हे जे पॅटर्न आहेत ना माझे, हे पॅटर्न सहा इंचाच्या फरकचे असणार आहेत. जसं की आता अडोतीसची छाती आहे तर कंबर बत्तीसचं असणार आहे. आणि मग पुढे नेक्स्ट तुम्हाला ह्या पॅटर्नमध्ये बदल कसे करायचे यावर माझे व्हिडिओ अजून पुढे सविस्तर येतच जातील, तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, आता पूर्ण आपलं फिटिंग आपल्याला करायची आहे, त्यासाठी मी एक एक टिप टाकून घेतली. माझं कंबर जेवढं आहे तेवढं मी इथं मेजर करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर कापड माझं किती शिल्लक राहिला तर साडेसहा इंच शिल्लक राहिला. त्याच्या निम्मे आपलं साडेसहा म्हणजे सहाच्या निम्मे आपण करूया तीन, तीनच्या निम्मे दीड आणि वरचा जो अर्धा इंच होता त्याच्या आपण एक लाईन घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथं कमरेला मार्किंग केलेलं आहे आणि वर इथं आयपट्टी सोडत मी छातीच्या चौथा पॉईंट लावला आणि इथं दंडघेरच्या निम्मे हा पॉईंट लावलेला आहे. ठीक आहे, दंडघेरच्या निम्मे आपण इथं पॉईंट लावला आणि अशा आपल्या सरळ सरळ शिलाई मार्जिनच्या ज्या लाईन आहेत त्या मी टाकून घेतल्या. सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला पण अशा शिलाई मार्जिनच्या ज्या लाईन आहेत त्या असे व्यवस्थित करून घेते. म्हणजे फिटिंग आपली एकदम परफेक्ट तंतोतंत अशी होत असते जेव्हा आपण अशी फिटिंग करतो. बघा आता ही हुक पट्टी आहे तर मी बरोबर हुक पट्टीला पहिल्या पॉईंटपासून मोजून घेतलेला आहे. आयपट्टी होती तेव्हा मात्र आपण आयपट्टी सोडून मोजून घेतलेलं आहे. तर हे बघा शॉर्ट स्लीव असो किंवा लॉंग स्लीव, माझ्या जे शिलाईच्या लाईन असतात ना फिटिंगच्या त्या सरळच अशा येत असतात, कारण कटिंग आणि स्टिचिंग आपली बरोबर असते म्हणून शिलाई आपली अशी सरळ एक लाईनमध्ये येत असते. आता मी ते इंटरलॉक करणार आहे म्हणून मी एक्स्ट्राचा पार्ट कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर एकदम सुंदर असं ब्लाऊज मी तुम्हाला हे शिवून दाखवलेलं आहे. तयार पेपर पॅटर्नवरून तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. एकदम मोजून पाच मिनिटातच तुमचं ब्लाऊज तुम्ही कटिंग करू शकणार, तुम्हाला पॅटर्न काढण्याची गरज नाही आहे. फक्त Ready पॅटर्न ठेवा आणि ब्लाऊज कटिंग करून एकदम परफेक्ट असे फिनिशिंगमध्ये ब्लाऊज तुम्ही शिवू शकणार. ठीक आहे, बघू शकता किती छान असं ब्लाऊज आपल्या इथं तयार झालेलं आहे. तर तर ब्लाऊजची फिनिशिंग बघा एकदा परत, एकदम सावकाश असं मी तुम्हाला ब्लाऊज पॅटर्नवरून कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं हे दाखवलेलं आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही बघितलं असेल तर सर्व गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील. तर गळा एकदम परफेक्ट गोल आलेला आहे, तो देखील आपण फक्त पॅटर्नवरून ब्लाऊज कट केलेला आहे आणि गळ्यामध्ये आपण काहीच चेंजेस केलेले नंतर आपण शिवत असताना तुम्ही बघितलं असेल I hook पट्टी फक्त तेवढी आपण लेवलला केली आणि मग नंतर आपण गळ्याला पट्टी लावायला घेतलेला आहे. तर इतकं सुंदर हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. तुम्ही देखील अशाच पद्धतीने ब्लाऊज शिवू शकणार. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.